नेर राष्ट्रीय महामार्गावरील अर्धवट कामे ठरत आहेत जीवघेणे. अपूर्ण कामे व जागोजागी सूचना फलक नसल्याने अपघात. धुळे तालुक्यातील नेर येथील राष्ट्रीय महामार्गाचं काम हे कित्येक वर्षापासून रखडले आहे. या अपूर्ण कामांमुळे वाहन चालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. म्हणून शासन आणि ठेकेदारांकडून रस्त्यांची कामे करताना आवश्यक ती खबरदारी घेतली जात आहे का, याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. एका घटनेत नेर उड्डाण पुलावर वळण रस्ता सूचना फलक नसल्यामुळे वाहन पलटी झाले. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही, तरी प्रशासनाचं दुर्लक्ष सुरू आहे. परिसरात रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झाले आहे. नेर परिसरात महामार्गाचे कामे अर्धवट आहेत, मात्र या परिसरात कोणतेही सूचना किंवा सावधानतेचे फलक लावलेले नाही. रस्त्याच्या कडेला अनेक ठिकाणी धोकादायक वळणे, कॉर्नर असून त्यामुळे वाहन चालकांना अपघाताचा धोका वाढला आहे. भविष्यात मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. यापूर्वीही अशा दुर्लक्षामुळे अपघात घडले आहेत, पण प्रशासन आणि ठेकेदार जबाबदारी घेताना दिसत नाहीत. रस्त्याच्या बाजूने कोणताही सूचना फलक नसणे हे नागरिकांच्या सुरक्षेशी खेळण्यासारखे आहे. शासनाने या परिस्थितीची तात्काळ दखल घेऊन उपाययोजना कराव्यात, अन्यथा नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.